नाशिक जिल्ह्यामध्ये त्र्यंबकेश्वरमध्ये आमच्या पत्रकार बांधवांवर जो हल्ला करण्यात आला त्याचा मी निषेध करतो. की असं आहे की पत्रकार बांधव आपलं काम करण्यासाठी इथे गेले असताना अशा पद्धतीनं जर भ्याड हल्ला जर पत्रकारांवर होत असेल तर त्याची दखल गृह खात्याने घ्यायला पाहिजे आणि गृह खात्याने ही दखल घेऊन ज्या कोणी असा हल्ला केला त्यांच्यावर कडक कारवाई केली पाहिजे.
नाही, आता पत्रकारावर झालेला हा भ्याड हल्ल्याचा सर्वप्रथम आम्ही निषेध करतो. जे लोक सगळं तर राज्यात आता बजबजपुरीच झाली आहे. कोणी काही करतोय, कोणी अवैध वसुली करतो आहे, कोणी दादागिरी करून खंडणी वसूल करतो आहे. म्हणजे राज्य हे आता कायद्याचं राहिलंच नाही आणि त्यावर कोणी जर प्रकाश टाकण्याचा प्रयत्न केला त्याला बदडून काढा, अशीच व्यवस्था आता सरकारकडून होताना दिसत आहे. आज जो झालेला हल्ला आहे, सत्य उघडकीस आणताना पत्रकारांना जर अशा पद्धतीनं मारहाण होत असेल, गंभीर दुखापत होत असेल तर हे निषेधार्थ आहे. सरकार म्हणून गृह खात्याने ही जबाबदारी घेऊन कारवाई तातडीनं केली पाहिजेत, कडक कारवाई केली पाहिजेत आणि ही प्रवृत्ती पुन्हा डोकं वर करणार नाही, त्यांना ठेचलं पाहिजेत, अशा प्रकारची आमची मागणी.
आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी रणनीती टाइम्सला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा, लाईक आणि शेअर करा.